नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती या ठिकाणी पाहणार आहोत. TCS आणि IBPS पॅटर्ननुसार क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती तसेच धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती, त्याच्यानंतर मित्रांनो पेसा क्षेत्रासाठी जे की परीक्षा 18 जुलैपासून आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या ठिकाणी होणार आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण की यामध्ये मित्रांनो TCS आणि IBPS पॅटर्ननुसार क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि ह्या सर्व परीक्षा IBPS आणि TCSकडून घेतल्या जात आहेत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे, तुम्ही कुठल्याही पदाची तयारी करत असाल तरीसुद्धा. तर चला वेळ आला थोडीशी सुरुवात करूया. पहा मित्रांनो, आपल्या व्हिडिओमधला प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. पहिला प्रश्न काय म्हणतो पहा, महाराष्ट्र राज्यात बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषापैकी महाराष्ट्र गुजरात सीमेजवळ बोलली जाणारी भाषा कोणती? म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेजवळ बोलली जाणारी भाषा कोणती? आता मित्रांनो, जर तुम्ही आरोग्यसेवक या पदाचा पेपर पहिल्या शिफ्टमध्ये जर दिला असेल तर प्रश्न आपल्याला काय विचारला होता आरोग्यसेवकला? प्रश्न असा होता की महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या दरम्यान या दोन्ही राज्यांना जोडणारं रेल्वे स्टेशन कोणतं, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला होता. जे की स्टेशन अर्ध स्टेशन गुजरातमध्ये आणि अर्ध स्टेशन महाराष्ट्रामध्ये, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला होता. हे IBPSनं विचारलेला प्रश्न होता. जर पहिल्या शिफ्टमध्ये जर तुम्ही पेपर दिला असेल तर हा प्रश्न तुम्हाला दिसलेला असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहा काय प्रश्न विचारला, त्याच धर्तीवर हा प्रश्न विचारला आहे. महाराष्ट्र राज्यात बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषापैकी महाराष्ट्र आणि गुजरात सीमेजवळ बोलली जाणारी भाषा कोणती? अशा वेगळ्या स्वरूपाचे प्रश्न मित्रांनो TCS आणि IBPS विचारतं, जे की प्रश्न मित्रांनो तुम्हाला कुठेही सापडणार नाहीत. तर हा मित्रांनो हा जो प्रश्न आहे ऑप्शन क्रमांक 3 आहे, डांगी भाषा महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्याच्या सीमेजवळ बोलली जाणारी भाषा आहे मित्रांनो डांगी भाषा. त्याच्यानंतर पहा आता मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये 68.93% बोलली जाते, हिंदी भाषा 12.88%, उर्दू भाषा 6.71%, गुजराती भाषा 2.11%, भिल्ल भाषा 2% बोलली जाते. त्याच्यानंतर 2 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात गोदावरी नदीचे एकूण पाणलोट क्षेत्र जवळपास रिकाम जागा आहे. तर महाराष्ट्र राज्याचे गोदावरी जी काही नदी या नदीचे पाणलोट क्षेत्र म्हणजे गोदावरी नदीचे खोरे किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. तर 49% खोरे गोदावरी नदीने व्यापले आहे. गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि सर्वात मोठी नदी लक्षात ठेवा, त्यामुळे ही नदी खूप महत्त्वाची ठरते. तर या नदीने महाराष्ट्राच्या भूभागापैकी 49% भूभाग या नदीने व्यापलेला आहे, या नदीच्या खोऱ्याने. आता या ठिकाणी जर पाहिलं तर आपण पहा गोदावरी नदीने 49%, भीमा व कृष्णा नदीच्या खोऱ्याने 22.6%, तापी व पूर्णा नदीच्या खोऱ्याने 16.6%, कोकणातील नद्यांनी 10.8% आणि नर्मदा नदीने 0.5% एवढे क्षेत्र व्यापलेले. प्रश्न तुम्हाला यावेळेस असा विचारला जाऊ शकतो की कोकणातील नदीचे खोरे महाराष्ट्रामध्ये किती टक्के आहे? कोकणातील जे काही नद्या आहेत या नद्याचं खोरं किती आहे? तर ते मित्रांनो 10.8% एवढं खोरं या ठिकाणी आहे कोकणातील नद्याचं. त्याच्यानंतर पहा 4 नंबरचा प्रश्न. आता 3 नंबरचा प्रश्न मित्रांनो चालू घडामोडीचा प्रश्न आहे, त्यामुळे हा जुना प्रश्न आहे, त्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न तेवढा महत्त्वाचा नाही. 4 नंबरचा प्रश्न पहा आपल्यासाठी काय आहे तर 4 नंबरचा प्रश्न पहा, अलीकडेच महाराष्ट्र सरकारने हवामान बदलाचा सामना करण्यासाठी स्थापन केलेल्या परिषदेला रिकाम जागा हे नाव देण्यात आलेले. महाराष्ट्राने पहा हवामान बदल विषयक एक परिषद स्थापन केली, या परिषदेला का नाव देण्यात आलेले अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता मित्रांनो तुम्हाला माहीत असेल IBPS आणि TCS या ठिकाणी कशावर जास्तीत जास्त प्रश्न विचारतात, ज्या चालू घडामोडी आपल्या हवामान क्षेत्राशी संबंधित आहे तर त्या संबंधित तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारतं. तर मित्रांनो याचं उत्तर आहे हवामान बदल आणीबाणी म्हणजे क्लायमेट इमर्जन्सी हे नाव मित्रांनो महाराष्ट्राने जे की स्थापन केले. पहा अलीकडेच महाराष्ट्र सरकारने हवामान बदलाचा सामना करण्यासाठी स्थापन केलेल्या परिषदेला काय नाव दिले, तर त्या परिषदेला हवामान बदल आणीबाणी म्हणजे क्लायमेट इमर्जन्सी हे नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा IMP प्रश्न करून देतो मित्रांनो सर्व स्पर्धा परीक्षेसाठी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, आता याचं विश्लेषण थोडंसं पाहूयात. जागतिक तापमानवाढीच्या विरोधात लढण्यासाठी 2021 हे वर्ष महत्त्वाचे ठरले. हवामानविषयक ग्लासगो पहा, हवामानविषयक ग्लासगो परिषदेत नोव्हेंबर 2021 मध्ये घेतली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने हवामान बदलाचा सामना करण्यासाठी हवामान बदल आणीबाणी स्थापन केलेली आहे. 5 नंबरचा प्रश्न पहा आपल्याला काय दिले. 5 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिले पहा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या राहते? आदिवासी म्हणजे STची लोकसंख्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक राहते? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर आता पहा सांगली, पालघर, धुळे. आता या जिल्ह्याची जर तुलना जर केली तर मित्रांनो नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आदिवासी लोक राहतात. त्याच्यानंतर पहा आता खाली काय म्हणले पहा, महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती म्हणजेच ST. आता एकूण लोकसंख्या किती आहे तर मित्रांनो यांची एकूण लोकसंख्या जर पाहिली तर महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या 9.3% एवढी STची लोकसंख्या आहे. 9.3% एवढी STची लोकसंख्या. हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारला, हा लक्षात ठेवा. 9.3% एवढी लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे. आणि संख्येमध्ये जर सांगायचं झालं तर मित्रांनो 1.05 कोटी एवढी लोकसंख्या आदिवासी समाजाची महाराष्ट्र राज्याच्या एकूण लोकसंख्येपैकी आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा काय दिले आपल्याला. आता सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या असलेला जिल्हा कुठला तर मित्रांनो तो आहे नंदुरबार. परंतु आता नंदुरबारच्या लोकसंख्येची तुलना आणि नाशिकच्या लोकसंख्येची तुलना जर केली तर मित्रांनो नाशिकमध्ये सर्वात जास्त लोक राहतात. आदिवासी लोकांची सर्वात जास्त वस्ती कुठे असेल तर नाशिकमध्ये. आता नंदुरबारमध्ये जर पाहिली तर ती पहा 11.22 लाख म्हणजे 11.42 लाख, 11.42 लाख एवढे लोक या ठिकाणी कुठे राहतात नंदुरबारमध्ये. आणि नाशिकमध्ये जर पाहिलं तर 15.64% एवढीची लाख लोकसंख्या राहते. म्हणजे त्याच्यामध्ये सर्वात कमी कुठे राहते तर आदिवासी लोक सर्वात कमी जास्त कुठे आहेत तर सर्वात जास्त जर विचारलं तर नाशिकमध्ये राहतात. लोकसंख्येची तुलना जर केली तर नंदुरबारमध्ये. आणि या ठिकाणी जर मित्रांनो सर्वात कमी आदिवासी कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतात तर ते सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये राहतात, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सांगलीचा नंबर लागतो.
त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात सर्वाधिक प्रतिनिधी रिकाम जागामधून होते. सर्वाधिक प्रतिनिधी कोठून आले होते अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. भारतीय राष्ट्र काँग्रेसचं जे काही पहिलं अधिवेशन भरलं होतं, या पहिल्या अधिवेशनामध्ये सर्वात जास्त लोक कुठून आले होते? तर ते बॉम्बेमधून होते. सर्वात जास्त प्रतिनिधी कुठून होते? बॉम्बेमधून होते. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. थोडंसं विश्लेषण पाहूयात. तर पहा, राष्ट्रीय अधिवेशन कुठे भरलं होतं? राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन 28 ते 31 डिसेंबर 1885 रोजी या ठिकाणी भरलेलं होतं. तर ते कुठं भरलं होतं? पहा, मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेमध्ये भरलं होतं. हे ठिकाणसुद्धा लक्षात ठेवा, खूप वेळेस परीक्षेला विचारले. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचे अध्यक्ष होते व्यामीचंद्र बॅनर्जी. पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? व्यामीचंद्र बॅनर्जी हे या ठिकाणी होते. आणि याच्यामध्ये एकूण 72 प्रतिनिधी होते. हा प्रश्न MPSCला PSIच्या प्रीला परीक्षेला विचारलेला प्रश्न होता की राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये एकूण किती प्रतिनिधी किंवा सदस्य उपस्थित होते? तर एकूण 72 सदस्य उपस्थित होते. संस्थापक सचिव कोण होते? ॲलन ह्यूम हे या ठिकाणी संस्थापक सचिव आहेत आणि हे मित्रांनो इंग्लंडचे IAS अधिकारी होते. IAS अधिकारी या ठिकाणी हे होते, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर 7 नंबरचा प्रश्न पहा, रिकाम जागा यांनी 1857 मध्ये मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर 1867 मध्ये आता हा प्रार्थना समाजाची स्थापना कोण केली? मुंबईमध्ये केलेली. पहा, प्रार्थना समाजाची स्थापना कोण केली? तर आत्माराम पांडुरंग यांनी केलेली. पहा, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना 31 मार्च पहा 31 मार्च 1867 मध्ये केली. तर ती कुठे? मुंबई या ठिकाणी केलेली आणि ब्राह्मो समाजाच्या धर्तीवर झालेली होती. आता पहा, या ठिकाणी स्थापना 31 मार्च 1867 मध्ये, ठिकाण आहे मित्रांनो मुंबई. संस्थापक आहेत पहा आत्माराम पांडुरंग आणि न्यायमूर्ती रानडे. प्रश्न असा पण विचारला जाईल, प्रार्थना समाजाची स्थापना करताना या ठिकाणी आत्माराम पांडुरंग व त्यांचे सहकारी कोण होते? तर न्यायमूर्ती रानडे व भंडारकर हे त्यांचे सहकारी होते. कोण होते पहा? आत्माराम पांडुरंगाचे सहकारी न्यायमूर्ती रानडे आणि भंडारकर हे त्यांचे सहकारी होते. आता पहा, याचा उद्देश काय होता? धार्मिक आणि सामाजिक सुधारणा घडून आणणे हा प्रार्थना समाजाचा उद्देश होता. का होता? धार्मिक आणि सामाजिक सुधारणा घडून आणणे हा प्रार्थना समाजाचा उद्देश होता. आणि प्रेरणा पहा केशवचंद्र सेन यांच्या, पहा केशवचंद्र सेन यांच्या प्रेरणेतून, यांची प्रेरणा घेत ब्राह्मो समाजाच्या धर्तीवर या ठिकाणी याची स्थापना केली. आता ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली हे तुम्हाला माहीत असेल. ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केली होती. परंतु ब्राह्मो समाजाच्या मध्ये मित्रांनो राजाराम मोहन राय यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर केशवचंद्र सेन आणि या ठिकाणी सत्येंद्रनाथ टागोर यांच्यामध्ये मित्रांनो ही विभागली गेली आणि केशवचंद्र सेन यांची जी काय ब्राह्मो समाज होता या धर्तीवर आधारित प्रार्थना समाजाची स्थापना केलेली. ह्याचमध्ये प्रश्न असा सुद्धा विचारला जाईल की केशवचंद्र सेन यांच्या ब्राह्मो समाजाच्या धर्तीवर खालीलपैकी कोणत्या सामाजिक चळवळीची सुरुवात झाली? तर मित्रांनो प्रार्थना समाज या संस्थेची स्थापना झालेली होती. ठीक आहे.
8 नंबरचा प्रश्न, रिकाम जागा या मराठा राज्यकर्त्याच्या कारकिर्दीत सिंधुदुर्ग हा किल्ला बांधलेला आहे. आता सिंधुदुर्ग हा किल्ला कोणाच्या कारकिर्दीमध्ये बांधला अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले तर सिंधुदुर्ग नावाचा किल्ला शिवाजी महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये बांधलेला आहे. याचे वैशिष्ट्य आपण आता या ठिकाणी पाहूयात. याचे वैशिष्ट्य तर पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाने अनेक किल्ले काबीज केले होते. ठीक आहे, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम माहीत असेल. या किल्ल्यामध्ये डोंगरीचे किल्ले पहा, या किल्ल्यामध्ये कशा समावेश होतो? डोंगरीच्या किल्ल्याचा समावेश होतो, भुईकोट किल्ल्याचा सुद्धा समावेश होतो आणि सागरी किल्ल्याचा सुद्धा समावेश या ठिकाणी होतो. त्याच्यानंतर पहा, सुमारे 111 किल्ले महाराजांनी बांधल्याची बखर नोंद आहे. म्हणजे 111 किल्ले महाराजांनी बांधलेली अशी नोंद आहे, बखरमध्ये अशा स्वरूपाची नोंद आहे. तसेच 49 किल्ल्याची डागडुगी, म्हणजेच मित्रांनो 49 किल्ले दुरुस्त केलेले ही नोंद आहे. असे एकूण 160 किल्ले महाराजांच्या नावावर आहेत. किती? 160 किल्ले. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, एकूण 11 किल्ले यांनी महाराजांनी बांधलेले, त्यापैकी 49 किल्ल्याची डागडुगी केली म्हणजे काय, त्याची दुरुस्ती केली. असे 160 किल्ले महाराजांच्या नावावर आहेत. त्याच्यानंतर पहा, याच्यामध्ये जर पाहिलं तर रसाळगड, कांगोरी, मौजगड, जयगड, विशाळगड, प्रतापगड, भानगड, तोरणा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, सुवर्णदुर्ग, पुरंदर आणि सिंहगड अशा स्वरूपाच्या किल्ल्याचा त्यामध्ये समावेश होतो. 9 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. सातवाहन राजवटीच्या काळात खालीलपैकी कोणती लेणी खोदल्या गेल्या? आता सातवाहन काळामध्ये कोणत्या प्रकारच्या लेणी खोदल्या गेल्या अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर सातवाहन काळामध्ये कोणत्या लेणी खोदल्या गेल्या तर कार्ले या स्वरूपाच्या लेणी या ठिकाणी खोदलेले, कार्ले लेणी. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. या प्रश्नाचं विश्लेषण पहा, सातवाहन काळातील कार्लेमध्ये पहा, सातवाहन काळामध्ये केल्यामध्ये पहा प्रामुख्याने वास्तुशिल्प, स्थापत्य आणि चित्रकलेचा समावेश होतो. पहा, प्रश्न असा पण विचारला जाईल की सातवाहन काळामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही. मग तुम्हाला पहिलं ऑप्शन दिलं आहे वास्तुशिल्प, 2 मध्ये स्थापत्यशिल्प, 3 मध्ये चित्रकला आणि चौथं ऑप्शन काहीतरी वेगळंच दिलं जाईल. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं पाहिजे सातवाहन काळामध्ये वास्तुशिल्प सुद्धा अस्तित्वात होते, स्थापत्य ही सुद्धा कला अवगत होती आणि चित्रकला ही सुद्धा या ठिकाणी अवगत होती. त्याच्यानंतर पहा, बौद्ध भिक्षुकाच्या प्रार्थना स्थळांना चैत्यगृह म्हणतात. पहा, बौद्ध भिक्षुकाच्या प्रार्थना स्थळांना चैत्यगृह असे म्हणतात. त्याच्या निवासासाठी विहाराची निर्मिती करण्यात आली. पहा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न IMP ठरू शकतो. पहा, बौद्ध धर्माच्या प्रार्थना स्थळांना काय चैत्यगृह असे म्हणतात आणि त्याच्या निवासासाठी राहण्यासाठी पहा विहाराची निर्मिती करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर पहा, सातवाहन काळामध्ये सातवाहनकालीन भिंती चित्राचे नमुने अजंठा, वेरूळ, कार्ले भजे. पहा यामध्ये कोणत्या म्हणजे सातवाहन काळामध्ये कोणकोणत्या लेणी, अजिंठा वेरूळ लेणी, कार्ले भजे लेणी, जुन्नरची लेणी आणि पितळखोरा लेणी, ह्या लेण्या मित्रांनो सातवाहन काळामध्ये अस्तित्वात आलेले. यामध्ये चित्रलिपी सुद्धा तुम्हाला दिसून येणार आहे. त्याच्यानंतरचा 10 नंबरचा प्रश्न पहा, अलीकडेच महाराष्ट्र सरकारने ICMRला कोविड-19 निगेटिव्ह व्यक्तीचे प्रभावी सीमा म्हणजे थ्रेशोल्ड सिटी मूल्य क्रमांक देण्यात विचार केली, ते मूल्य किती होते? तर ते मूल्य होते मित्रांनो या ठिकाणी पहा, ते जर मूल्य जर पाहिलं तर ते होतं 24. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही ग्रुप डला, लक्षात ठेवा, त्यामुळे यावर जास्ती फोकस मारू नका. त्याच्यानंतर पहा 11 नंबरचा प्रश्न, 2021मध्ये महाराष्ट्र राज्यात किती राष्ट्रीय उद्याने होती? पहा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, 2021मध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती राष्ट्रीय उद्याने होते अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण किती? 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. तर ते कोणते आहेत पहा या ठिकाणी 6 राष्ट्रीय उद्याने महाराष्ट्रामध्ये आहेत. पहा, पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर नवेगाव गोंदिया जिल्ह्यामध्ये. 3 नंबरला पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान नागपूर जिल्ह्यामध्ये. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर ठाणे या ठिकाणी आहे, म्हणजेच बोरिवली या ठिकाणी. त्याच्यानंतर गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. चांदिवली हे राष्ट्रीय उद्यान पहा सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. पहा चांदोली हे सर्वात शेवटी निर्माण झाले पहा चांदोली. तर चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येतं. असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की चांदोली हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येत नाही? मग तुम्हाला ऑप्शन दिलं जाईल सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि कोल्हापूर, सोलापूर आणि रत्नागिरी. मग तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की सोलापूर या ठिकाणी वेगळं असणार आहे. म्हणजे 5 ऑप्शन तुम्हाला IBPS देऊ शकतं, त्यामुळे हे 4 ऑप्शन राहतील आणि त्यापैकी महाराष्ट्राचा दुसरा कुठला एक जिल्हा या ठिकाणी ते देऊ शकतात. सोलापूर देतील, कोल्हापूर, सोलापूर देतील, नागपूर देतील किंवा या ठिकाणी गडचिरोली, कुठलाही जिल्हा या ठिकाणी देऊ शकतात. हे त्यामुळे हे 4 जिल्हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न आपण आता या ठिकाणी पाहूयात. 12 नंबरचा प्रश्न आपल्याला काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पाऊस पहिला पाऊस पडतो? तर नैऋत्य मान्सूनचा पाऊस सर्वप्रथम कोणत्या महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये पडतो असं आपल्याला विचारले. तर कोकणामध्ये या ठिकाणी पहा, कोकणामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी मान्सूनचे वारे धडकतात. आता तसं जर पाहिलं तर मान्सूनचे सर्वप्रथम वारे केरळ या राज्यामध्ये धडकतात आणि केरळ राज्यामधून महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर कोकणामध्ये सर्वप्रथम जातात. आता कोकणामधला कोणता जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर मान्सूनचा पाऊस पडतो? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात. प्रश्न असा पण विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस पडतो? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यापासून. किंवा नैऋत्य मान्सून वारे सर्वप्रथम महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करतात? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये प्रवेश करतात आणि विभाग जर विचार तर कोकणामध्ये या ठिकाणी प्रवेश करतात आणि हे नैऋत्य मान्सून वारे म्हणून सुद्धा ओळखले जातात. या वाऱ्यापासून महाराष्ट्रामध्ये जवळपास 80% पाऊस पडतो. मान्सून वाऱ्यापासून महाराष्ट्रामध्ये एकूण 80% पाऊस पडतो, हे सुद्धा लक्षात ठेवा, प्रश्न विचारले. पहा, महाराष्ट्रात अरबी समुद्रावरून येणाऱ्या नैऋत्य मान्सून शाखेपासून महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो.
ही शाखा कोकणातून प्रवेश करून संपूर्ण महाराष्ट्रात जुलैपर्यंत मान्सूनचे व्यापून टाकते, हे लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर 13 नंबरचा प्रश्न पहा. जून 1857मध्ये रंगो बापूजी यांनी रिकाम जागा येथे ब्रिटिश राजवटीविरुद्ध मोठी सशस्त्र फौज गोळा केली होती. कोणत्या ठिकाणी केली होती अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले तर या प्रश्नाचं उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, बागरवाडी या ठिकाणी केलेली होती. बागरवाडी पहा, 1857चा जो काही उठाव यामध्ये रंगो बापूजी यांनी मित्रांनो ब्रिटिशांविरुद्ध एक मोठी फौज तयार केली होती आणि ही फौज बागरवाडी या ठिकाणी केलेली होती. आता याचं विश्लेषण आपण या ठिकाणी पाहूयात. पहा या ठिकाणी काय म्हणले पहा, छत्रपती प्रतापसिंहांना गेलेले राज्य परत मिळण्यासाठी कोणाला, प्रश्न असा पण विचारला जाईल, छत्रपती प्रतापसिंह राजाला गेलेले राज्य परत मिळण्यासाठी कोण या ठिकाणी प्रयत्न केले होते? रंगो बापूजी गुप्ते यांनी प्रयत्न केलेले होते, हे लक्षात ठेवा. रंगोजी बापू गुप्ते इंग्लंडला गेले होते, तेथून निराश होऊन पहा इंग्लंडला गेले, तेथून निराश होऊन ते परत आले आणि परत आल्याच्या नंतर त्यांनी 1857 मध्ये उठावात सहभाग घेण्याचा निर्णय घेतला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांनी भिल्ल, रामोशी इत्यादींना बागरवाडी पहा बागरवाडी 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 येथे एकत्र केले आणि सशस्त्र फौज तयार केली होती इंग्रजांविरुद्ध. 14 नंबरचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास महामंडळ ब्लॉकचेन तंत्रज्ञान आधारित प्रमाणपत्रे रिकाम जागा यांच्या विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आलेली आहे, तर ते डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आलेले. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. 15 नंबरचा प्रश्न पहा, बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ल्यात पीडितांसाठी महाराष्ट्र सरकारने रिकाम जागा ही सुधारित योजना सुरू केलेली आहे. म्हणजे पहा, बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ल्यामध्ये पीडितांसाठी महाराष्ट्र सरकारने कोणती योजना सुरू केलेली आहे अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलाय, तर मनोधैर्य ही योजना सुरू केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर याचं आपण विश्लेषण पाहूयात. पहा, बलात्कार आणि ॲसिड हल्ल्यातील पीडित महिलांना व बालके यांच्या पुनर्वसनासाठी आर्थिक सहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येणारी योजना कोणती आहे, तर मनोधैर्य योजना आहे. त्याच्यानंतर याद्वारे पीडितांना 1 लाख रुपयाची आणि विशेष विशेष प्रकरणामध्ये 10 लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. प्रश्न असा विचारला जाईल की ॲसिड हल्ला व लैंगिक अत्याचारामध्ये पीडित ठरलेल्या महिलांसाठी महाराष्ट्र शासनाकडून मनोधैर्य योजनेअंतर्गत किती रक्कम दिली जाते, तर 1 लाख ते 10 लाखापर्यंत या ठिकाणी रक्कम दिली जाते. ही रक्कमसुद्धा तुम्हाला विचारली जाऊ शकते, त्यामुळे ही रक्कमसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण महत्त्वाचे 15 प्रश्न या ठिकाणी पाहिले. हे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे होते. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.